नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज नवीन लाकडी पोळपाट कसा वापरायचा सुरुवातीला किंवा कसा स्वच्छ करायचा ते दाखवणार आहे. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. नवीन असल्यामुळे ह्याला सुरुवातीला धुवून घ्यायचं, कारण जास्त दिवस धूळ खात पडलेला असतो किंवा हात खराब लागलेले असतात, यासाठी सुरुवातीला धुवून घ्यायचे. तर मी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही डाळीचं पीठ वापरलं तरी चालतंय तांदळाचं नसल्यावर. आणि स्वच्छ घासून धुवून घ्यायचे. तर आता स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे. तर आता इथं धुवून स्वच्छ झालेलं आहे. तर आता कॉटनच्या कपड्यानं किंवा नॅपकिननं ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे आता धुतल्यावर. आता एकदम स्वच्छ असं कोरडं करून घ्यायचं आहे. लाकडाची कोणतीही नवीन वस्तू आणल्यावर अशा पद्धतीनंच सुरुवातीला वापरायच्या आधी याला स्वच्छ करून घ्यायचे. तर आता याला मी उन्हात ठेवलेला आहे 2-3 तास. तर आता एकदम छान असं वाळलेलं आहे, बघू शकता. आता याच्यावर 1 चमचा तेल टाकायचे आणि 1 चमचा हळद टाकायची. खाली मोठं ताट ठेवायचे आणि ह्याला सर्व पोळपाटाला अशा पद्धतीने लावून घ्यायचे. सुरुवातीला लाकडाला हळद लावल्यामुळं कीड लागत नाही आणि ते एकदम स्वच्छ राहतो आणि दिसायला पण एकदम छान दिसतं. यासाठी मी हळद लावून घेतलेली आहे पोळपाटाला. तेल आणि हळद लावून घ्यायचे. बघू शकता सर्व पोळपाटाला लावून झालेली आहे हळद. थोडीशी पायाला राहिलेली आहे पोळपाटाच्या, तर लावून घेत आहे. तर माझा हे पोळपाट थोडासा उंच आकाराचा आहे, तर मला ही आईनं दिलेला आहे माझ्या. तर आता याला एक दिवसभर उन्हात ठेवायचे हळद आणि तेल लावलेस. तर बघू शकता अशा पद्धतीचं झालेलं आहे. तर याला आता कॉटनच्या कपड्याने ह्याला पुसून घ्यायचे सर्व हळद आणि तेल. तर हळद आणि तेल या पोळपाटामध्ये आकसून घेतलेले आहे आणि जास्त पण जास्त राहिली नाही पोळपाटाला, तरी पण थोडंसं कपड्यानं पुसून घ्यायचे. आता याला पाणी लावायचं नाही किंवा धुवायचं नाही. आता पूर्ण पोळपाटावर ही पुसून कपड्यानं पुसून घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीनं थोडंसं घासून पुसायचे.
आणि आता इथं पोळपाट सर्व पुसून झालेलं आहे, बघू शकता. आता पीठ मळलेलं ह्याच्यावर घासून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं सर्व पीठ अशा पद्धतीनं घासून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं स्वच्छ झालेलं आहे. पोळ्या किंवा चपात्या लाटाय आता तयार झालेला आहे पोळपाट, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.